नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील या प्रसिद्ध अभिनेत्रीने गुपचूप साखरपुडा उरकलेला आहे. तर चला जाणून घेऊया आपण कोण आहे ती अभिनेत्री. सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमाची सध्या सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. या सिनेमाचा पहिला भाग गाजल्यानंतर बऱ्याच काळाने सिनेमाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, या सिनेमात मुख्य भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री हेमल इंगळेचा साखरपुडा थाटात पार पडला. सोशल मीडियावर तिने याचे फोटो शेअर केले आहे. हा मित्रांनो, ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून हेमल इंगळे आहे. हेमलचा रोनक कोरडिया बरोबर साखरपुडा पार पडला. ते दोघे बराच काळ एकमेकांना डेट करत होते. हेमलने या फोटोला एक्स बॉयफ्रेंड असं कॅप्शन दिलं आहे. मित्रांनो, हेमलचा होणारा नवरा कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि काय करतो हे तुम्हाला माहित आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. हेमलचा होणारा नवरा ऑटोमोबाईल क्षेत्रात काम करत असून त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. दोघे जण आपापल्या क्षेत्रात प्रसिद्धीच्या झोतात आहे. आर्ट्समधून हेमल इंगळेने कलाविश्वात पदार्पण केले. अभिनय बेर्डेंसोबत अशी ही आशिकी या चित्रपटात ती झळकली होती. या चित्रपटातून ती घराघरात लोकप्रिय झाली. सध्या ती तिच्या आगामी नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटामुळे प्रचंड चर्चेत आहे. यामध्ये हेमल दिग्गज कलाकारांसोबत झळकणार आहे. तिचे चाहते तिला या चित्रपटात पाहण्यासाठी उत्सुक आहेत. हेमल इंगळेने साखरपुडा केला याबद्दल त्यांचे चाहते त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. तसेच त्यांचे सहकलाकार आणि मित्रपरिवार देखील त्यांचा अभिनंदन करत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.